पंढरीशी जा रे आल्यांनो संसारा दिनाच्या सोयरा, पांडुरंग वाट पाहे उभा भेटीची, आवडी कृपाळू तातडी उतावीळ. Ichalkaranji जवाहर नगर परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे आषाढी वारीनिमित्त शहरातील हजारो नागरिकांनी दर्शनास गर्दी केली होती. रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम या नामाच्या जयघोषात मंदिर परिसर अगदी फुलून गेले होते. दिवसभरात असलेली पावसाची रिमझिम आणि विठ्ठल भक्तांचा ओघ यामुळे संपूर्ण मंदिर हे विठ्ठलमय होऊन गेले होते. आषाढी एकादशी निमित्त मंदिरात पहाटेपासूनच काकड आरती, भजन, नाटांचे अभंग, गवळण, हरिपाठ तसेच संतांचे अभंग आणि मंदिर परिसर दुमदुमू लागले होते. वाढत्या गर्दीचा प्रचंड लोट तसेच दर्शनाची लांबलचक लागलेली रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी शहरातील होमगार्ड बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी सकाळपासूनच home guard Priyanka Kamble, Jayashree Patil, RS Karjage, police constable Manisha Mali यांनी कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी मंदिर परिसरात बंदोबस्त ठेवला होता. सदरचे मंदिर हे शहरातील एक भव्य दिव्य मंदिर म्हणून ओळखले जाते. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभे करण्यासाठी अनेक वारकऱ्यांनी आपले प्राण पणाला लावले होते. आज त्यांच्या या मेहनतीला आलेले स्वरूप पाहून वारकऱ्यांचे तसेच भाविकांचे देखील डोळे पाणावतात. यावेळी आषाढी वारीचे औचित्य साधून या ठिकाणी श्री यमाई हेल्थ सेंटरच्या वतीने मोफत बॉडी चेकअप हा उपक्रम राबवण्यात आलेला होता. याचा देखील भाविकांनी पूर्णपणे लाभ घेतला. सकाळपासून शालेय विद्यार्थ्यांनी देखील या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचे दिसून येत आहे. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा आमचे Satark Live News सोबत आमचे प्रतिनिधी नागेश हजारे.